पाऊस येतोय, बघू शकता तुम्ही. या पद्धतीने आपल्या कोंबड्या वगैरे सर्व आतमध्ये आलेल्या आहेत. हे बघा, हे पावसात भिजल्याच्या नंतर सी आर डीचे लक्षणं जाणवते, त्यामुळे तुम्ही पण चांगली सोय करा कोंबड्यांची. जेणेकरून बाहेर बी असतील तर असे पत्र वगैरे किंवा जे तुमच्या तुमच्याकडून होईल असं या पद्धतीने व्यवस्थितपणे तुम्ही करू शकता. बघू शकता बदक बी पावसामुळे आपल्याकडे येतात तिकडे मध्ये. आणि बऱ्याच पाऊस बी आला तर सोलरच्या प्लेटखाली आपल्या कोंबड्या बसतात बघा. या पद्धतीने सोलर सिस्टीम आहे आपल्याकडे. आणि सर्व कोंबड्या आणि बदकं आपले आतमध्येच आले. पावसाचे थोडे थोडे आले की आतमध्ये येऊन गेले ते बघा. प्युअर गावरान आहे बघा आपल्याकडे, बघू शकता. हे बघा, हे बघा, हे बघा आणि हे पण बघा. आणि अंडे वगैरे देण्यासाठी आपण या पद्धतीने डब्बे कॅरेट वगैरे बांधलेले आहेत या अशा पद्धतीने. कोंबडी गेली मध्ये.